जिल्हा परिषद शाळा हाच राष्ट्र विकासाचा खरा कणा आहे. पोपटराव मलगुंडे. जिल्हा परिषद शाळा हाच राष्ट्रीय विकासाचा खरा कणा आहे. शाळा टिकल्या तरच गावाचा, पर्यायाने देशाचा विकास होण्यास मदत होईल. त्यासाठी जिल्हा परिषद शाळेतच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला पाहिजे व सर्वांगीण विकास साधला पाहिजे, असे प्रतिपादन शिराळा पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी पोपटराव मलगुंडे यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे ते आयोजित गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नवागताचे स्वागत कार्यक्रमात बोलत होते. यावेळी केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील, सरपंच प्रियंका पाटील, उपसरपंच ॲडव्होकेट मारुती पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश गायकवाड, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन, माजी उपाध्यक्ष कृष्णात मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच शाळेची स्थापना एकोणीसशे पंचवीस गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर झाली होती आणि दोन हजार पंचवीस गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शंभर वर्ष पूर्ण झाले. यावेळी सरपंच आणि उपसरपंच यांनी शाळेच्या सर्व भौतिक सुविधा गावाच्या सहकार्याने पूर्ण करून देण्याची ग्वाही दिली. यावेळी जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शंभर टक्के पटनोंदणी झाली. पंधरापैकी पंधरा विद्यार्थी दाखल झाले. यावेळी सर्व दाखलपात्र विद्यार्थ्यांना फेटा बांधण्यात आला होता. यावेळी शिक्षिका गौरी गायकवाड, पालक सचिन मोहिते, कमल पाटील, विनोद कांबळे व सर्व पालक माता उपस्थित होत्या.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.